बघा, एका काटकोन त्रिकोणामध्ये काटकोन त्रिकोणाची एक बाजू 36 मीटर लांबीची असून काटकोनालगतच्या बाजूपेक्षा 8 मीटरने जास्त कर्णाची लांबी आहे, तर त्या काटकोन त्रिकोणाच्या कर्णाची लांबी किती असा प्रश्न विचारला. लेकरांनो, प्रश्न कोणताही असू द्या, प्रश्नातील केवळ 4 शब्द गुगलवर टाईप करा, प्रश्न सर्च करा, लगेच सापडतो, हा विश्वास तुम्हाला देतो. तुम्ही जे प्रश्न विचारता ते प्रश्न कोणीतरी या अगोदर कोण्यातरी परीक्षार्थ्यांनी विचारलेले असतात. वाघसर गेल्या कित्येक दिवसांपासून गोरगरीब लेकरांच्या यशाच्या तळमळीनं राबतात, कष्ट करतात. जे प्रश्न नाही सापडत अवश्य विचारा, मी तुमच्या सेवेसाठी अहोरात्र तयार आहे. आता हा प्रश्न कसा सोडवायचा? प्रश्न आहे काटकोन त्रिकोण या घटकावर आधारित. लक्ष द्या, पहा आता हा आहे उदाहरणार्थ काटकोन त्रिकोण, ज्याच्यामध्ये एक असतो कोन 90 अंशाचा आणि उर्वरित दोन कोनांच्या मापाची बेरीज असते 90 अंश. त्रिकोणाच्या तीनही कोनांच्या मापाची बेरीज 180 अंश. हा इथं बनतो काटकोन, ज्याचं माप असते 90 अंश आणि हे जे दोन कोन आहेत या उर्वरित दोन कोनांच्या मापाची बेरीज असते 90 अंश, म्हणजे 90 आणि 90 180 अंश असं तीन कोनांच्या मापाची बेरीज. काटकोन त्रिकोणामध्ये काटकोन त्रिकोणाची एक बाजू 36 मीटर असं गणित म्हणते. इथं 36 मीटर बाजू ही पायथ्याशी असलेली आहे असं समजू आणि या बाजूला नाव देऊ ए बाजू. ओके सर, ए बी असं नाव देता येत नाही का? देता येते, पण पर्याप्त वेळेचा विचार करता त्यांच्या बाजूची आम्हाला समीकरणं तयार करायची आणि उत्तरापर्यंत भराभर पावलं उचलायची. आता गणित काय म्हणते?
काटकोन त्रिकोणाच्या लांबी संबंधीचं वर्णन गणितामध्ये असं आलं की काटकोनालगतच्या बाजूपेक्षा 8 मीटरने जास्त कर्णाची लांबी आहे. आता काटकोनालगतच्या बाजू दोन, ही एक आणि ही एक. ही एक बाजू 36 मीटर आहे. आता लगतची दुसरी बाजू कोणती? ही. आता ही बाजू आम्ही समजायची उदाहरणार्थ बी. लक्ष द्या, ही बाजू आम्ही बी समजायची. या बाजूपेक्षा 8 मीटरने जास्त या कर्णाची लांबी, म्हणजे ही झाली समीकरण या बाजू बीच्या लांबीची आणि कर्णाच्या लांबीची. प्रश्न, या काटकोन त्रिकोणाच्या कर्णाची लांबी किती सर? यासाठी पायथागोरस प्रमेय उपयोगात आणा. काय म्हणतो पायथागोरस? की पायथागोरस म्हणतो की काटकोन त्रिकोणामध्ये कर्णाचा वर्ग हा पाया वर्ग अधिक उंचीचा वर्ग या प्रमाणात असतो. मग हा कर्ण किती आहे? समीकरण स्वरूप बी अधिक 8. मग अधिक कंसामध्ये बी अधिक 8 आणि त्याचा वर्ग करा. पाया किती आहे सर? 36 मीटर. 36चा वर्ग करा. ही उंची जिला आम्ही बी म्हणलं, अर्थात बीचा वर्ग म्हणजे उंची होईल. तर हे कसं सोडवायचं? तुम्ही एक सूत्र विस्तार सूत्रे प्रकरणात इयत्ता आठवीमध्ये अभ्यासलं. कंसामध्ये ए अधिक बी आणि कंसाचा वर्ग असेल तर सूत्राचा विस्तार कसा होतो? ए वर्ग अधिक 2ab अधिक बी वर्ग असा होतो. मग याचा विस्तार कसा होणार? तर बी वर्ग, लक्षात घ्या, वाटल्यास मांडायचं बी अधिक 8 आणि त्याचा वर्ग. इथं जर आम्ही सूत्रातील ए म्हणजे बी आहे आणि सूत्रातील बी म्हणजे हे 8 आहे, तर कसं होणार? बीचा वर्ग अधिक 2 गुणिला बी गुणिला 8, 2ab है ना. हे 2 ए म्हणजे बी आहेत आणि बी म्हणजे 8 आहे. अधिक बीचा वर्ग, बी कोणता आहे? 8. 8चा वर्ग म्हणजे बी वर्ग अधिक 8 दोन्ही 16 बी अधिक 8चा वर्ग 64. हे अशा पद्धतीचं या कंसातील बी अधिक 8चा वर्ग याचा विस्तार होईल. मग तो इथं झालेला विस्तार मांडा, जसा की बी वर्ग अधिक 16 बी अधिक 64 बराबर 36चा वर्ग लेकरांनो 1296 अधिक बी वर्ग. तर हा बी वर्ग इकडे येताना वाटल्यास एक पायरी वाढवा असेल. या बी वर्गकडे येताना हा बी वर्ग वजा स्वरूपात मांडावा लागतो. समोर हे पद मांडा, 16 बी अधिक 64 समोर 1296. हे कटले, लक्षात घ्या. आता काय उरलं? अधिक 16 बी अधिक 64 बराबर 1296. आता अधिक 16 बी एकटे करा, 1296 कट जाताना 64 वजा स्वरूपात का मांडायचे? तर संख्या परस्पर विरुद्ध बाजूने जाताना एखाद्या पदासोबत अधिक असेल वजा स्वरूपात, वजा असेल अधिक स्वरूपात, गुणिला असेल भागीला स्वरूपात, भागीला असेल गुणिला स्वरूपात, अंशस्थानी असेल छेदस्थानी, छेदस्थानी असेल अंशस्थानी मांडावी लागते. मग आता 16 बी बराबर नवातून 4 गेले 2, नवातून 6 गेले 3, हे 12. मग आता बी ला एकटं करा, 1232 कड जाताना 16 भागीला बी बराबर काय? तर हा भाग 77 न गेलेला, म्हणजे 77 उत्तर मीटर मध्ये आहे. तर आता ही जी 36 मीटर बाजू आहे मीटरमध्ये हे माप आहे, म्हणून हे सुद्धा मीटरमध्ये. ही बाजू बी म्हणजे कोणती उंची सापडली, अर्थात इथं उंची किती आहे? 77 मीटर. आणि कर्णाची लांबी हा जो प्रश्न आहे, तर कर्णाची लांबी किती? कर्णाची लांबी समीकरण स्वरूप लेकरांनो बी अधिक 8 आहे, बीचं व्हॅल्यू 77, 77 अधिक 8 85 मीटर हे तुमच्या विचारल्या प्रश्नाचं उत्तर. अशा पद्धतीच्या अनेक संभाव्य अशा प्रश्नांचा सराव करायचा असेल, तुम्ही जर कुठली स्पर्धा परीक्षा देत असाल, चॅनल अवश्य सबस्क्राईब करा, बेल आयकॉनची घंटी दाबा, जेणेकरून मी वेळोवेळी तुमच्या हितार्थ अपलोड केलेल्या संभाव्य अशा प्रश्नांचं नोटिफिकेशन तात्काळ तुम्हाला प्राप्त होईल. वाघसर गेल्या कित्येक दिवसांपासून गोरगरीब लेकरांच्या हितार्थ राबतात, कष्टतात. वाघसरांचा कॉम्पिटेटिव्ह एक्झाम ग्रुप आहे, ज्यामध्ये महाराष्ट्रभरातील तमाम जिल्ह्यातील मुलं मुली आहेत. ग्रुप कशासाठी सर? तर गणित हा विषय सरावाशिवाय सोपा बनत नाही. आम्ही ग्रुपमध्ये असे दररोज असंख्य प्रश्न अभ्यासतो आणि तुमच्या काळजीपोटी हे सर्व प्रश्न अपलोड केले जातात. तुम्ही सुद्धा ग्रुपमध्ये सहभागी व्हा. फायदे असे, दररोज असंख्य प्रश्न अभ्यासता येतील. दररोजच्या सरावामुळं कठीण असलेला हा गणित विषय सोपा बनेल, तुमचा आत्मविश्वास वाढेल आणि तुम्ही सहज यशाचे हकदार बनाल. हा गेल्या कित्येक दिवसाचा अनुभव आहे. कितीतरी मुलं मुली यशस्वी झाल्यात, होत आहेत, होत राहतील. आणि कॉम्पिटेटिव्ह एक्झाम ग्रुपची ही सेवा जवळजवळ निशुल्क आहे असं म्हणणं अजिबात वावगं ठरणार नाही. ओके. त्रिकोणावरील उदाहरणे, काटकोन त्रिकोण ह्या माझ्या प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंकांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल.